Uddhav Thackeray आजपासून 4 दिवसांच्या मराठवाडा दौऱ्यावर, शेतकऱ्यांसोबत संवाद साधणार, तर सरकारनं जाहीर केलेली मदत शेतकऱ्यांपर्यंत पोहोचली का याचा आढावा घेणार. मराठवाड्यासह सोलापुरातील अतिवृष्टीला महिना लोटल्यानंतर अखेर केंद्रीय पथकाकडून पाहणी. सीना नदीमुळे झालेल्या नुकसानीची रात्रीच्या अंधारात पाहणी. आज मोहोळ आणि उत्तर सोलापूरमधील ग्रामस्थांशी संवाद. राज्यातील नगरपालिका नगरपंचायतींच्या निवडणुकांचं बिगुल वाजलं. 2 तारखेला मतदान तर 3 तारखेला निकाल. 10 नोव्हेंबरपासून अर्ज दाखल करता येणार. मुंबईसह 29 महापालिकांच्या मतदार याद्यांचा कार्यक्रम बदलला. मतदार याद्यांचा मसुदा आता 14 नोव्हेंबरला प्रसिद्ध होणार. मतदार याद्यांवरील हरकती आणि आक्षेपांसाठी 22 नोव्हेंबरची मुदत. पुण्यात मांत्रिक महिलेकडून IT इंजिनियरला 14 कोटींचा गंडा. मुलींना दुर्धर आजारातून बरं करण्याचं दाखवलं आमिष. डोळस यांना इंग्लंडमधील मालमत्ताही विकायला भाग पाडलं.